ए सश्या रेडी सेटलो, चल बाहेर ये आता, बाहेर ये सुटी. गोल्डन ही बघ कोण, ए गोल्डन ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. अरे पुढे जाऊ नको, नको नको गोल्डन नको.
त्याच्यावर पाय पण देशील.
ए नको गोल्डन, मारीत तर तुका. अरे बघला मारते कसं तर. सुटीला पुढे जागाच नाही.
गोटेच पडत
तू कार्टूनच म्हणून तर. बघ गोल्डन खाली काय बी त्याचा फरकच नाही. ए मारेल ती तुका. गोल्डन मस्ती नको, कशा तू मस्ती करतोय? त्याच्यात खाली काय नाही आहे, येडच. ओरडेल ती कार्टून. साहेब बघा आई दमले काम करून, साहेब दमले. होय गोल्डन काय करतोय तिथे बसून? गार वाटलंय. ए स्वीटी कुठे जातो? स्वीटू ऊन आहे इकडे, गोल्डन कडे बस जा. गोल्डन बा बसलो तिकडे. ए कार्टून ए स्वीटी ये. गोल्डन मारेल तुका.
गवेलू मला मारशील. पिलू पिलू पिलू
हो ह्यो जरा बांधा हो पिशव्यो.
हा, म्हणताय.
पिलू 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 पिलू. वय वय वय.
हॅलो, हा अण्णा बोलतोय.
गोल्डन गोल्डन. ते नको रे बाबा, घे ते तुका भेटत जाऊ बरे पटकन. काय रे?
होय तरी ना तुका लपून ठेव काय काहीतरी.
ए टाकलंस ना आता, खय टाकलं? जा आता देणारच नाही.
एवढ्या दोन मोठले वारेवणार.
चल जा आता, नाही देणार मी. जा जा. चिमणी इली. ये ये ये.
धर, धर, धर.
मागाशी मारल्या ना गोल्डनला.
गोल्डन रे.
गोल्डनला मारले त्यांना, गोल्डन नाही मारूच.
तरी म्हटला गोल्ड कडे उगावला.
काय आला? कोण नाही येऊ का? ए गोल्डन
तो मालक तेका होयो. होय ता सोडू नको.
घेतल्या त्याचे.
थांब येत.
तुझे ब- तुला मिळतात बरे हा, लक्ष तुझं लय असतं त्या बाबतीत. ए इकडे ये रे गोल्डन, लपून राहू नकोस. जा घेऊन जा जा. कशी ओढतलस? खुर्ची ओढतलस. अरे एक ओढ त्याच्यातलं, आता एक ओढ. हा जा जा घेऊन जा जा. तू बांधतल हे गोल्डन.
ए चिमणी आहे.
तवा दगडे पाठी राहून राहू लाग आता. जा त्याच्यावर खेळ जा. गोल्डन चल्लो. तो तुका घाबरता पळाला.
तो
<laughs> काय गोल्डन तुका घेत नाही तुझ्यावर. बघ कसा रावला आता.
तो पाठी इलो.
गो पिलुडे ये इकडे. ये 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 ये.
स्विटी बसला ए स्विटी, स्विटी कोणाला बघतेस? कोण आहे तिथे? चिटी चिटी चिटी. कशाला ते घेतलंस? जवळ जात नाही गोल्डन. जा जा, मी नाही येत, जा घेते. ए गोल्डन इकडे इकडे, ते बाई येणार आहेत. इकडे इकडे बघितलं.
गोल्डन, ए गोल्डन
ए येणार आहे तेव्हा आता येणार. अयच राहू तू. ते का कशा उठवत? काय आलं? इकडे ये तू, तिकडे जाऊ नको, नाही तर बघितलंच का जाशील परत. अय बस ये. ए गोल्डू
काय घातलं?
काय घेतलंस का?
ट्रेनिंग करते हैं और जिस तरीके का अग्रेशन लेकर आते हैं, शायद ही कोई और फाइटर है इस पूरे डिवीजन में
झोपलं आता. आता साहेब उठले, साहेब उठले, साहेब उठले.
उठला तो, उठला, झोपलेला झोपलेला.
वाट बघून दमलो तो, आता झोपा गेलो तो.
झोपले झोपले चालू थांब. हा ये ये.
त्या फेरे घालून दमलो.
थांब, चावी सोड,
चावी नको ती चावशीत.
चावी सोड. थांब. नीट ये, नीट ये, नीट ये. काय झालं? आंघोळ मग केलीस तू? काय झालं? काय नीट सांग, नीट सांग, ये. ये इकडे ये. थांब. हा? काय झालं, काय झालं? हा? हम्म, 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 हम्म. चल थांब.
तकडे भेटस.
त्याच्याकडे गेलो आता. हा, हा.
आप एक दूसरे को इतने अच्छे से जानते हो.
चावी नको.